Good morning everyone. मित्रांनो, आज आपण चालू घडामोडीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय पुरस्कार घेणार आहोत. मित्रांनो, कुठल्याही परीक्षेमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे असेल त्या परीक्षेमध्ये चालू घडामोडीसाठी जवळपास 15 ते 20 प्रश्न असू शकतात आणि या प्रश्नामध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय पुरस्कार जे आहेत ते पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार आणि स्टेट लेवलला दिले जाणारे पुरस्कार जे असतात, जे महाराष्ट्रामध्ये स्टेट लेवलला दिले जाणारे पुरस्कार असतील, राष्ट्रीय पुरस्कार जसे असतील, हे पुरस्कार महत्त्वाचे असतात. आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे आंतरराष्ट्रीय पुरस्कार. बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पुरस्कार आहे रॅमन मॅगसेसे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार. बघा मित्रांनो, या पुरस्काराची सुरुवात झाली 1957 मध्ये सुरुवात झाली. बघा, स्थापना म्हणजे पुरस्कार दिला नाही, फक्त या पुरस्काराची स्थापना आहे 57 मध्ये, पुरस्कार निर्माण केला 57 मध्ये, प्रत्यक्षामध्ये दिला 1958 मध्ये. जर प्रश्न विचारला कधी याची सुरुवात करण्यात आली किंवा सुरुवात म्हणण्यापेक्षा स्थापना कधी करण्यात आली, या पुरस्काराची निर्मिती कधी करण्यात आली, निर्मिती कधी करण्यात आली असं जर विचारलं तर 57 आणि प्रत्यक्षात कधी देण्यात आला असं म्हटलं तर 1958 उत्तर येईल. कोण देतं? रॉकफेलर ब्रदर्स फंड आणि फिलिपिन्स सरकार, कारण फिलिपिन्स सरकारच्या माध्यमातून दिलं जातं, हे लक्षात ठेवा. रॉकफेलर ब्रदर्स फंड जे आहे या माध्यमातून दिलं जातं. हा पुरस्कार आशिया खंडाचा प्रति नोबेल पुरस्कार मानला जातो. म्हणजे जसं जागतिक स्तरावर नोबेल पुरस्कार आहे, अगदी तशा प्रकारावर आशिया खंडाचा याला नोबेल म्हणल्या जातं. आणि भारतामध्ये विनोबा भावे 1958 हे पहिले रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते आहेत, हे लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे. तर आता जे काही 2024 मध्ये पुरस्कार मिळालेला आहे तर ते पुरस्कार कुणाला मिळालेला आहे ते बघा. ठीक आहे. कुर्म फुटशो भूतानचे शिक्षण कार्य, ग्वेन थी फोग व्हिएतनाम यांना चांगलं आरोग्य कल्याण याबद्दल, फरहान फरविजा इंडोनेशिया पर्यावरण रक्षणाच्या बाबतीमध्ये मिळाला मित्रांनो, मियाझाकी हयाजो जपान ॲनिमेटरसाठी मिळाला, the rural doctors movement Thailand ग्रामीण गरिबांना आरोग्य सेवा देणारा गट यांच्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला. पुढला आहे मित्रांनो महत्वाचं, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंना प्राप्त पुरस्कार झालेला आहे. भारताच्या राष्ट्रपती आहेत मित्रांनो, भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. 2023-24 मध्ये भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पुढील देशांनी सन्मानित केलं. कोण्या कोण्या देशांनी सन्मानित केलं? तर Fiji, Champion of the Order of Fiji नावाचा जो पुरस्कार आहे, ह्या फिजीमध्ये महत्वाचा पुरस्कार मानला जातो. जसं आपल्या भारतामध्ये भारतरत्न वगैरे पुरस्कार असतात, अगदी त्या लेवलचे पुरस्कार मानले जातात.
Timor Leste Grand Collar of the Order of Timor Leste हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. सार्वजनिक सेवा, शिक्षण, महिला सक्षमीकरण योगदानासाठी पुरस्कार दिला जातो. तर Suriname Grand Order of the Chain of the Yellow Star अशा पद्धतीनं 3 देशाकडनं पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे, हे पण लक्षात ठेवा. भारताच्या त्या राष्ट्रपती आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांना पुरस्कार प्राप्त भारताचे प्रधानमंत्री आहेत. प्रधानमंत्र्याला पुरस्कार कोणते कोणते मिळाले? नरेंद्र मोदी यांना परकीय देशाकडून पुरस्कार कोणते कोणते मिळाले बघा. 2016 Abdul Aziz Al Saudi Arabia 2016 मध्ये मिळाला. Grand Cross of the Order Greece 2023 मध्ये पुरस्कार मिळाला. Grand Cross of the Legion France 2023, Grand Cross of the Nile Egypt 2023, Companion of the Order of Loheg 2023, Papua New Guinea नावाचा एक देश आहे मित्रांनो, त्या देशाच्या माध्यमातून दिलेला आहे. इक्बाल अवॉर्ड 2023. ऑगस्ट 2023 पर्यंत मोदींना जगभरातील 15 देशांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. भारताचे सर्वात शक्तिशाली प्रधानमंत्री म्हणून जगामध्ये यांचं नाव झालं मित्रांनो, लक्षात ठेवा. जगामध्ये जेव्हा लिस्ट काढली जाते शक्तिशाली माणसांमध्ये, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदीचं नाव नेहमी असतं, कारण एक सर्वात धडाडीचे आणि शक्तिशाली पीएम म्हणून ओळखले जातात, हे लक्षात ठेवा मित्रांनो. पुढे आहे Knight of the Legion of Honour पुरस्कार मित्रांनो. फ्रान्स देशाचा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मानला जातो. जसं भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? भारतरत्न. त्याच्यानंतर कोणता आहे? पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री. तसं हे फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. 2024 चे विजेते रोशनी नादर मल्होत्रा हे भारतीय वंशाचे आहेत मित्रांनो. त्यांना HCL technology, HCL टेक्नॉलॉजीचं नाव कधी ऐकलं असेल तुम्हाला माहिती आहे, भारतामध्ये खूप चांगले सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी आहे मित्रांनो. या कंपनीचे, सेवा कंपनीचे ते अध्यक्ष आहेत. त्या बदल्यात हा पुरस्कार त्यांना फ्रान्स सरकारने दिले, लक्षात ठेवा. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतीय वंशाच्या रोशनी नादर मल्होत्रा, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर पुढला आहे मित्रांनो हवन्सन हर्टिंग पुरस्कार वर्ल्ड सोसायटी ऑफ विक्टोमॉलॉजी द्वारे देण्यात येतो. 2024 चे प्राध्यापक के चोकलिंगम यांना हा पुरस्कार देण्यात आला मित्रांनो. हे तमिळनाडूचे रिटायर्ड प्रोफेसर आहेत चोकलिंगम साहेब, ठीक आहे. एक प्रेस्टिजियस ऑनर यांना देण्यात आला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर Order of Arts and Letters of Officer हा पुरस्कार कला क्षेत्रासाठी फ्रान्स सरकारद्वारे देण्यात येतो. 2024 चे विजेते आहेत राहाब अल्लाना. राहाब अल्लाना हे यंगेस्ट आहेत मित्रांनो, यांना पुरस्कार देण्याचं जे आहे काम ते झालेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. यानंतर लँड हिरो पुरस्कार सॉइल टेक्स्चर, जमिनीचा पोत, जमिनीचा पोत म्हणजे जमिनीची जी काही सुपीकता आहे मित्रांनो, त्या सुपीकतेसाठी म्हणजे जमिनीमध्ये न्यूट्रिशनचं प्रमाण कसं आहे यासाठी हा सॉइल टेक्स्चर पुरस्कार दिला जातो. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी भारतामध्ये पण योजना आहेत मित्रांनो. सॉइल हेल्थ कार्ड नावाची एक योजना आहे, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी बघितलं जातं. त्यांना जमिनीचा पोत सुधारण्याचं काम जे आहे ते या युवकाने केलेलं आहे मित्रांनो. United Nation Convention on Combating Desertification द्वारे देण्यात येतो मित्रांनो.
2024 चे विजेते आहेत सिद्धेश साकोरे, पुणे, आपल्या महाराष्ट्राचे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. यांना हा पुरस्कार दिला जमिनीचा पोत सुधारल्याबद्दल. त्याच्यानंतर आहे मित्रांनो निशाने इम्तियाज, पाकिस्तान सरकारद्वारे दिला जातो. 2024 चे विजेते ली काया ओमिंग, लक्षात ठेवा पुरस्काराचं नाव निशाने इम्तियाज हे पुरस्काराचं नाव आहे मित्रांनो. Time person of the year मित्रांनो, हा पुरस्कार फार महत्वाचा मानला जातो, Time person of the year. ठीक आहे, पहिलं पुरस्कार Time man of the year होतं मित्रांनो. या पुरस्काराचं नाव पहिलं Time man of the year असं या पुरस्काराचं नाव होतं मित्रांनो सुरुवातीला. मग आता मॅन म्हटल्यानंतर याच्यामध्ये महिला येऊ शकत नाही, म्हणून याचं नाव चेंज करून आता टाइम पर्सन केले. आणि पर्सन या शब्दामध्ये स्त्री पण येऊ शकते, पुरुष पण येऊ शकते, एखादी कंपनी पण येऊ शकते, हे ध्यानात ठेवा. 2023 चे विजेते आहेत टेलर स्विफ्ट. ठीक आहे, प्रसिद्ध अमेरिकन गायिका, पॉपस्टार किंवा गीतकार, संगीतकार म्हणून आहेत, हे लक्षात ठेवा. रिमॅजिन 1989 हा 2023 चा प्रसिद्ध झालेला त्यांचा अल्बम प्रचंड गाजला मित्रांनो. म्हणजे कोणत्या अल्बमाबद्दल देण्यात आला तर रिमॅजिन 1989 हा 23 मध्ये प्रसिद्ध झाला अल्बम गाजला आणि त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला, लक्षात ठेवा. Time person of the year मित्रांनो. अर्थशॉट पारितोषिक अर्थशॉट प्राइस फाउंडेशनद्वारे 2020 पासून दिला जातो. 2023 मध्ये एकूण 5 विजेत्यांना देण्यात आला. त्यापैकी 2 भारतीय संस्था आहेत मित्रांनो, S4X technologies 2013 आणि बोमिटेड 2017. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हे अर्थ शॉट पारितोषिक दिला जातो मित्रांनो, ध्यानात ठेवा. ग्लोबल क्लायमेट ऍक्शन पुरस्कार संयुक्त राष्ट्राद्वारे दिला जातो. संयुक्त राष्ट्र म्हणजे याला युनो म्हणतात, लक्षात ठेवा. संयुक्त राष्ट्र काय आहे हे लक्षात असू द्या. 2023 मध्ये मिशेल पोलोमेक मेक्सिको आणि सेबेस्टिन मोरा केनिया यांना देण्यात आला. आणि सखारोव पुरस्कार जो आहे 1988 स्थापना युरोपियन युनियनद्वारेच आहे. 2023चा जिया महसा अमिनी व इराणी महिला चळवळ यांना, इराणी महिला चळवळ जे आहे यांना संयुक्तपणे देण्यात आला. म्हणजे दोघांना, जिना महसा अमिनी आणि इराणी महिला चळवळ या दोघांना एकत्रित हा सखारोव पुरस्कार देण्यात आला, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर महत्वाचा पुरस्कार आहे UNHCR Nansen शरणार्थी पुरस्कार मित्रांनो. 1954 ला स्थापना आहे. 1954 मध्ये भारताच्या भारतरत्नाची पण स्थापना आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. 2024 चे विजेते 23चे अब्दुल्लाही मरे केनिया या देशाचे आहेत मित्रांनो. विस्थापित बालकांच्या शिक्षण हक्कासाठी केलेल्या कार्याबद्दल त्यांना पुरस्कार दिला. रेफ्युजी युथ एज्युकेशन हब या संस्थेत स्थापन केला. मित्रांनो, शरणार्थी जे लोक असतात, समजा उदाहरण घ्या, भारत हा देश आहे आपला, आपल्या देशामध्ये बांगलादेशचे लोक जर येऊन या ठिकाणी शरण मागत असतील तर त्यांना शरणार्थी म्हटलं जातं. ठीक आहे, त्यांच्या देशामध्ये धोका असेल, जीवाला वगैरे काही अडचण असेल तर आपल्या कोणत्या देशामध्ये त्यांना शरण दिलं जातं, त्यांना शरणार्थी पुरस्कार म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. असा पुरस्कार दिला जातो, म्हणजे शरण येणाऱ्या लोकांसाठी जे आहे ते काम केले म्हणून ते पुरस्कार आहे, लक्षात ठेवा.
फोर्ब्स मॅगझिन शक्तिशाली महिला 2023 आलेले आहेत. भारताच्या 4 महिलांचा समावेश आहे. निर्मला सीतारामन भारताच्या अर्थमंत्री, रोशनी नदार मल्होत्रा HCL चे कॉर्पोरेशनच्या, त्यांना आताच पुरस्कार दिला आपण पाहिलेला आहे. Seema Mudal Steel Authority of India सेलचे जे काय आहे ते अध्यक्ष आहेत. किरण मुजुमदार शॉ बायोकॉन लिमिटेडचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, या 4 महिला फोर्ब्स मॅगझिननुसार शक्तिशाली महिलाच्या यादीमध्ये येतात, हे लक्षात ठेवा. टाइम 100 क्लायमेट यादी, यामध्ये काय केलं, यादीत 8 भारतीय किंवा मूळ भारतीय असलेल्या व्यक्ती समावेश होतो. म्हणजे मूळ भारतीय म्हणजे कधी काळी भारताचे नागरिक होते पण आजच्या टायमाला ते विदेशामध्ये कुठं राहतात, त्याला मूळ भारतीय म्हणतात. भावेश अग्रवाल ओला इलेक्ट्रिकलचे संस्थापक, अजय बंगा जागतिक बँकेचे सध्याचे अध्यक्ष आहेत भारतातर्फे. ठीक आहे, तर यांना हा पुरस्कार देण्यात आला. अबेल पुरस्कार दिला जातो मित्रांनो, नोबेल असतो तसं अबेल असतो. अबेल पुरस्कार बेसिकली फेमस आहे ते म्हणजे गणितामध्ये मित्रांनो. याची 2003 मध्ये सुरुवात नॉर्वेच्या राजाकडून देण्यात येतो. गणिताचे नोबेल म्हणून सुद्धा ओळखले जाते. मी पहिलेच म्हणले नोबेल नाव नोबेल घेतलेला आहे. 24चे विजेते आहेत मिशेल टोलाग्रँडना, कालाग्रँडना हे नाव आहे. संभाव्यता सिद्धांत आणि स्टोकिओस्टिक प्रक्रियामध्ये केलेल्या संशोधनाबद्दल त्यांना जे आहे हा पुरस्कार देण्यात आला मित्रांनो, लक्षात ठेवा गणिताच्या बाबतीमध्ये. प्रित्झर पुरस्कार आहे, आर्किटेक्चर पुरस्कार म्हणला जातो. 24चे विजेते रिकेन यामामोटो जपान, वास्तुविशारद शास्त्रासाठी तिला दिला जातो. वास्तुविशारद म्हणजे आर्किटेक्चर मित्रांनो लक्षात ठेवा सगळ्यांनी, जसं इंजिनियर असतं तसं आर्किटेक्चर एक खूप मोठी ब्रँच आहे इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये, डिझाईन वगैरे बनवण्याचं काम करतात. एकमेव भारतीय विजेते बालकृष्णन दोशी 2018. डायना मेमोरियल अवॉर्ड 2024 चे विजेते आहेत उदय भाटिया, मानसी गुप्ता. मानवतावादी कार्यासाठी हा पुरस्कार त्यांना जे आहे ते दिला जातो मित्रांनो, लक्षात ठेवा, ते देण्यात आलेला आहे. Knight Commander of the Most Excellent Award British Empire माध्यमातून 24 मध्ये सुनील मित्तल यांना देण्यात आला. सुनील भारती मित्तल हे एअरटेलचे जे आहे ते संस्थापक आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. एअरटेल माहित असं सर्वांना. ब्रिटनमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा नागरिक पुरस्कार मानला जातो. त्यानंतर शॉ पुरस्कार, हा पुरस्कार खगोलशास्त्रात दिला जातो. 2024 चे विजेते श्रीनिवास कुलकर्णी, पूर्वीचा नोबेल असे सुद्धा याला म्हटले जाते. शॉ पुरस्काराला नोबेलच्या पूर्वीचा नोबेल म्हणून ओळखल्या जाते, लक्षात ठेवा मित्रांनो. गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार विजेते 24चे आलोक शुक्ल नावाच्या व्यक्तीला देण्यात आला. या पुरस्काराला ग्रीन नोबेल असे सुद्धा म्हटले जाते, कारण पर्यावरणासंबंधित आहे गोल्डमॅन. छत्तीसगडमधील हसदेव जंगलाच्या संरक्षणासाठी कार्य केले म्हणून हा पुरस्कार जो आहे आलोक शुक्ल या नावाच्या व्यक्तीला देण्यात आला, हे लक्षात ठेवा मित्रांनो, पर्यावरण तज्ञाला. ठीक आहे मित्रांनो, तर कसं वाटलं करंट अफेअर्स याच्याबद्दल कळवा.
असेच तुम्हाला करंट अफेअर्स पाहण्यासाठी RATHOD MPSC ACADEMY जे काही चॅनल आहे युट्यूब, त्या चॅनलला तुम्ही रोज भेट देत चला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा याला, त्याच्यानंतर जास्तीत जास्त शेअर करा, अनेक लोकांना कळू द्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच मला असं वाटतं की ह्या लेक्चर बघल्यावर तुम्ही 100% तुम्ही सबस्क्राईब करसाल. ठीक आहे मित्रांनो, थांबू या ठिकाणी. पुढच्या लेक्चरमध्ये अजून आपण असेच महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहू. तर या ठिकाणी मी तुमची रजा घेतो. Thank you, धन्यवाद मित्रांनो. थांबू या ठिकाणी.